या बातमीचे प्रायोजक पीजी पब्लिक स्कूल नंदुरबार निलांजन कोचिंग क्लासेस डॉक्टर व्हायचं आहे का इंजिनियर व्हायचं आहे का आपल्या पाल्याच्या शिक्षणाचा पाया मजबूत करायचा आहे का जर आपले उत्तर हो असेल तर आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका नीट आणि जेडब्ल्यू सारख्या परीक्षांना क्रॅक करण्यासाठी आजच जॉईन करा नीलांजन कोचिंग क्लासेस नंदुरबार जिंदा फर्स्ट टाइम इन नंदुरबार डिस्ट्रिक्ट एडवांस कोर्स इलेवन ट्वेल्थ सी टी नीट प्लस जे डब्लू स्पेशल बैचेस फॉर सी बी एस सी एन सी आर टी स्टेट बोर्ड अवर फीचर्स सिक्सटीन एडवांस टीचर्स पी सी एम बी फोर टीचर्स फॉर फाउंडेशन फोर टीचर्स फॉर डाउट काउंटर रजिस्ट्रेशन क्लोजिंग डेट फिफ्टीन एप्रिल टू थाउजंड फ्री स्टार्टिंग फॉरॅग गॅरंटी दहावीत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना आवश्यक सूचना जर आपला पाल्य विज्ञान शाखेत प्रवेश घेणार असेल तर तुमच्या धावपडीच्या नियोजनातून फक्त दहा मिनिटे तर काढा आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी कॉन्टॅक्ट निलांजन कोचिंग क्लासेस लोकमान्य कॉलनी जीडीबी कॉलेज रोड नंदुरबार मोबाईल नंबर डबल एट डबल एट नाईन डबल एट थ्री वन टू नाईन वन फाईव्ह सिक्स एट सेवन थ्री झिरो फोर साठी उभा आहे त्याची काही कारण आहेत नंदुरबार जिल्ह्यात काही प्रश्न तसेच पडून आहेत जे सोडवण्यासाठी अपेक्षित प्रयत्न झालेले दिसून येत नाही आहे येथे कुपोषणाचा मुद्दा प्रचंड प्रमाणात आहे लोकांना रोजगारीचा व्यस्त नाही नियोजन नाही म्हणून स्थलांतर प्रचंड प्रमाणात होते स्थलांतरामुळे पालक आपल्या मुलांना सोबत देतात आणि ती मुलं आज शाळेपासून म्हणजे शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्याच्यामुळे त्यांना नोकरीसाठी सुद्धा पुढे कुठे जागा उरत हो नाही तसं बघितलं गेलं तर सातपुड्या येथील राजकारणी संकट म्हणून पाहतात वास्तविक या सातपुड्यात वापर या प्रास्थापितांना करता आला नाही अक्कलकुवा व धडगाव तालुक्यात विकासासाठी मागे दोन वेळेस कमीत कमी चारशे चौवेचाळीस कोटी एवढा निधी आला आहे तो गेला कुठे अपेक्षित विकास दिसून येत नाही आहे जिल्ह्यात सरकारी दवाखान्यात अत्यंत बिकट अवस्था आहे मला कुणावर टीका करायची गरज नाही आहे किंवा टीका करायची नाही आहे मी आज येथे आपणासोबत उभा आहे तो तुम्ही नाईलाजाने मतदान करीत होता त्याच इलाजा म्हणून मी येथे आपणासोबत उभा आहे तो तुम्हाला या जिल्ह्यात सुरक्षित वाटावा म्हणून मी येथे आपणासमोर उभा आहे तो तुमची नवीन अपेक्षा आकांक्षा म्हणून मी येथे आपणासमोर उभा आहे तो या जिल्ह्याचा या मतदारसंघाचा सचोटीने विकास व्हावा म्हणून तालुका रुग्णालयात अत्याधुनिक उपाय करण्यासह सेवा उपलब्ध करून देईल जिल्ह्यावर मेडिकल कॉलेज म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय करून देईल मी स्वतः एक डॉक्टर आहे म्हणून मेडिकल कॉलेजचा प्रश्न जो आहे तो आपल्याला सोडवण्यात मदत करेल उपविजेकाचे साधने उद्योजकांना चालना देण्यासाठी प्रयत्न करेल सातपुड्यात जागोजागी बंधारे बांधून येथील परिसर सुजलाम सुफलाम व्हावा याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन माझ्याकडे असे अनेक प्लॅन आहे ज्याने लोकसभा मतदारसंघाचा नक्कीच आणि नक्की विकास होईल मला आपले नक्कीच व मत जे आहे ते द्यावे ते मत नक्कीच वाया जाणार नाही आहे कृपया मला त्यांचा पोरगा बी जे पीच्या तिकीटावरती उभा आहे दक्षिण नगरमध्ये एन सी पी बरोबर ते समजुत्याच आहे पण एन सी पीचा प्रचार करण्याच्या ऐवजी ते आपल्या पोराचा बी जे प्रचार करतात आहेत अशी परिस्थिती आहे ना बाप का न बाप का ना का अशी अवस्था असताना ते आम्हाला असणार बिटी मानायला चाललेले नदीच्या पात्रामध्ये एक चिकणा चोपडा दगड असतो सकाळच्या विधीला असणारं पाणी घेऊन गेलं नाही की त्याचाच वापर होत असतो ठीक <laughs> आहे आणि हे सगळे पक्ष आता आम्हाला म्हणतात की आम्ही असं भेटी एकदा म्हटलं तर मी समजू शकतो यांच्यापैकी कोणीही अतिच्याही जागा लढत नाही लढण्याची हिंमत नाही लढण्याची ताकद नाही उमेदवार मिळाले नाही तर सनातनांकडून पळून आणलं जो आला त्याला तिकीट दिला अशी असणारी परिस्थिती आहे अरे वंचित बहुजन आघाडी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आज मुंबईत आज महाराष्ट्राच्या लढते हे तरी इतिहास हा तरी ओळखा पण पैशाची मगरुरी सत्तेची मगरुरी कुटुंबशाहीची मगरुरी आणि हे कशा आमच्या विरोधात लढतील तेवीस तारखेला काउंटिंग एवढ्या त्या दिवशी तुम्हाला आम्ही झोपवल्याशिवाय राहणार नाही एवढं ना ना लक्षात घ्या की लोकशाही ना नाही तेही छट्टाशाही केली आजही आपण सुप्रिया सुळे इलेक्शनला येतात कदाचित निवडून येणार नाही अशी माझी माहिती आहे त्यांच्या युट्यूबवरती दावा आणि त्यांनी असं युट्यूब बघावा त्यांचा त्यांनी कबूल केले की माझ्याच कुटुंबातली आठ माणसं या पक्षातून किंवा त्या पक्षातून एकमेकांच्या विरोधात उभी आहेत आठ माणसं काही काँग्रेस एन सी पीच्या आघाडीतून आणि काही उमेदवार बी जे पी एन सी बी जे पी एच्या आघाडीतून एकमेकांच्या विरोधात आहेत सत्ता या बाजूला गेली काय आणि सत्ता त्या बाजूला गेली काय सत्ता कुटुंबातच राहिली अशी असणारी परिस्थिती ही लोकशाहीची थट्टा आहे थट्टा आपण या ठिकाणी थांबवलं पाहिजे आणि कुटुंबशाहीचं राजकारण हे पहिल्यांदा या देशातून संपवलं पाहिजे तेव्हा कुठे विकासाची चर्चा सुरुवात होईल अन्यथा अडवलेला पाणी तापीचा अडवलेलं पाणी या जिल्ह्याला किंवा शिंदेडाला मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे पाणी अडवलंय पाणी दाखवले जाते दा पाणीदार माणूस म्हणून ओळख केल्या जाते पण हा पाणीदार माणूस त्या त्या तालुक्यामध्ये पाणी आणू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे याच कारण की सत्ताधाऱ्यांना विकास नको आहे तर त्यांना सत्ता पाहिजे नातेवाईकांची सत्ता पाहिजे कुटुंबाची सत्ता पाहिजे आणि म्हणून आम्ही असणाऱ्या घोषणा केलेली आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी कुटुंबशाही चालवलेली आहे त्याची कुटुंबशाही संपली पाहिजे मतदारांनी संपवावी ही मतदारांना आम्ही आग्रह त्या ठिकाणी करतो मित्रो वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारी जाहीर झाली उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर करताना आम्ही त्याची कुठल्या कुठल्या समाजाचा आहे कुठल्या कुठल्या समाजाचा आहे त्याची नावं दिली चर्चा ही सुरुवात झाली ही कुठली पद्धत उमेदवाराचा समाजाचा जातीचा उल्लेख करायचा म्हटलं याच्यात गैर काही आहे याच्यात गैर काही आहे का तेवढं सांगा नाही पण ही पद्धत नाही अरे पद्धत नसेल आम्ही पार्टी तुम्ही पाडा मी आवाहन करतो एनसीपी ला आवाहन करतो काँग्रेसला आवाहन करतो शिवसेनेला आवाहन करतो बीजेपीला आवाहन करतो की तुम्ही जेवढे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवार कुठल्या समाजाचे आहेत कुठल्या जातीचे आहेत कृपा करून लोकांना माहिती सांगा याने उमेदवारी जी दिली आहे ती एकाच जातीला आहे पण त्या जातीला उमेदवारी नाही तर त्या जातीतली कुटुंबशाही पोचणारे जे आहेत त्या कुटुंबशाहीला मतदान दिलेत अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मी म्हणतो की नुरा कुस्ती आहे डब्ल्यू डब्ल्यू एफ आपण बघतो ना लागत नाही हात मोडत नाही पाय मोडत नाही मुंबईमध्ये पूर्वी अशा कुस्ती चालायच्या किंगकॉंग वर्सेस दारासिंग रामदुरा वर्सेस तशी यांची नुरा कुस्ती चालवली की सत्ता ह्या बाजूला किंवा सत्ता त्या बाजूला सत्ता अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही जी नुरा कुस्ती आहे या नुळा कुस्तीचा आपण अंत केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये लोकशाही सुरुवात केली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात करायची असेल तर डॉक्टर आंतुरीकरणाना आपल्याला सर मतदान करावं लागेल हे आपण सर्व लक्षात घ्या तुम्ही लढलात तर बीजेपी येईल असं तुम्हाला वाटतं ना मग तुमचा उमेदवार हिंगणातून मागे घ्या ना आम्हाला लढू द्या ना काँग्रेसवाल्यांना एनसीपी वाल्यानं आव्हान आहे की तुमचा उमेदवार तिसऱ्या नंबरवरती आहे माघार घ्या आम्हाला पाठिंबा द्या आम्ही सेना बीजेपीला हलू तुम्हाला दाखवतो ते का नाही करत ते का नाही करत तुम्ही काय ठिका घेतलाय का मी एनसीपी एनसीपीने जिंकवायचं एनसीपीचं भांडण कसं आहे इलेक्शन आलं की काडीमोड करायचं बीजेपी बरोबर मोड करायचं आणि इलेक्शन संपलं की मग आपला गंधर्व लग्न करून मोकळा व्हायचं म्हणजे हे जे गंधर्व लग्न करणारे जे आहेत त्यांना असताना पहिल्यांदा बात करा असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो विरोधातलं राजकारण करतोय पण विरोधातलं राजकारण करत असताना आम्ही बीजेपी आणि शिवसेनेचा आधार कधीच घेतला नाही एवढं लक्षात घ्या तुम्ही तर सपशेल त्यांच्या खाली झोपलात अशी असणारी परिस्थिती आहे सपशेल उपडी पाया पडला तशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आज आपल्याला दिसतंय वाले गपचूप असले त्यांनी असणारा आपला पक्ष एन सी घाण ठेवून दिलेला आहे काँग्रेस ही आता सेक्युलर राहिलेली नाही तर काँग्रेस आता त्या ठिकाणी आर एस एस वादी त्या ठिकाणी झाली त्यांची भूमिका आणि आर एस एसची भूमिका फार फरक आपल्याला दिसत नाही मध्यंतरी अमित शाह यांनी म्हटलं की या देशामध्ये कोण राहणार ते हिंदू राहतील बौद्ध राहतील आणि सीख राहतील आता एवढा अनाडी माणसात नाही की आदिवासीचा निसर्गाचा धर्म आहे तो हिंदूही नाही मुसलमानही नाही तो सीखही नाही बौद्धही नाही त्याला कुठे ठेवणार कायदा म्हणतो की हिंदू कायदा हाच आदिवासीला लागू होणार नाही त्या का त्याचा सारा निसर्गाचा धर्म आहे ख्रिश्चना काय करणार एवढं सांगा जैनानं काय करणार एवढं सांगा मुसलमानाचा नारेसेचा छत्तीसचा चा आकडा हे आपण समजू शकतो पण इथल्या जैन बांधवांना माझं आव्हान आहे इथल्या जैन बांधवांना माझं असताना आव्हान आहे की अमित शहा बी जे पीच्या राजकारणामध्ये इथल्या जैन समाजाला स्थान नाही हे आपण असताना लक्षात घ्या पुन्हा पुन्हा वाचायचं असेल पुन्हा पुन्हा ऐकायचं असेल तर अमित शहाच्या युट्यूबवरती जा आणि आपल्याला तीन दिवसापूर्वी त्यांनी हे वापरलेलं वाक्य आपल्याला दिसेल की या तिघांशिवाय दुसरं नाही आणि उरलेल्या ना आम्ही देशाच्या बाहेर अखलदार म्हणून त्या ठिकाणी सामील असे भावना पसरणारे जे आहेत जे द्वेष भावना पसरणारे आहेत त्यांना आपण कृपा करून सत्तेवरती बसू नका अशी असणारी परिस्थिती आहे मी शेवटचा मुद्दा या ठिकाणी मांडतो तुम्ही मास्टर मानसिंग हे नाव ऐकलेलं कू आलेलं आहे त्याचं नाव सांगा त्या डोके दो त्या डाकूच नाव काय या बोलीने इथल्या असणारा काळा पैशावाल्यांना लुटलय या शहराच्या व्यापाऱ्यांकडे काळा पैसा होता याची मला जाणीव आहे आजही आहे त्यांनी नोटा बदलल्या आणि नोटा बदलल्यानंतर सांगितलं कि मी सगळ्या नोटा बदले पण तुमच्याकडे या नोटा आल्या कुठून सांगा तुम्हाला सांगता आलं नाही तर सात वर्ष सदा होईल आता आई मार कोण करणार काळा पैसा काळा पैसा काही अर्थव्यवस्था काही अर्थव्यवस्था दाखवता येणार नाही मग या भारत नोटा बदलून देतो रिशो केला सत्तर तीस साठ चाळीस झाला की नाही या नव्या नोटा नाशिकची करन्सी प्रेस छापते ती छापल्या जाते रिझर्व्ह ती नंतर जाते पैसा रिझर्व्ह बँकेकडे आणि रिझर्व बँक बैंक, मग इतर बँकेकडे जात त्या काळामध्ये आपण बँकेकडे गेलो तर वीस हजाराच्या वरती काढता येत नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे मग मी हा डाकूला असणारा विचारतो कि बा लाखो करोडो रुपये जे असणार बदली झाले जुन्या नोट्याच्या ऐवजी नवीन नोटा देण्यात आल्या या खासगी माणसांकडे गेला कस हे पहिल्यांदा सांगा खाजगी माणसाने नवीन नोटा डुप्लिकेट छापल्या का याचाही खुलासा झाला पाहिजे हे सरकार चिंतित याच्यासाठी आहे की सरकार गेलं त्यांना चिंता नाही चिंता ही आहे की जो आपल्याकडे अधिकार नव्हता तो आपण वापरला कोणाकडे नोट आहे का पाच रुपयाची पण नाही वापरला आणि तो वापरून आपण असताना नोट रद्द नोट रद्द केली आणि रद्द केलेल्या नोटीतून आपण दाखवून दिली केलेली आहे याच्याबद्दल त्याची चिंता आहे तुम्ही याची चिंता अजून वाढवायची असेल तर ह्याची सत्ता काढून घ्या हा हिटलरच्या मोठीने मेल्याशिवाय राहणार ना ना नाही हे दोनच मार्ग जेल जेलमध्ये जा नाही ते जेलमध्ये जाण्याच्या अगोदर घे जेव्हा इथल्या मुसलमानाला माझा आव्हान आहे इथल्या मुसलमानाला माझं असलेलं आव्हान आहे धार्मिक संस्थेचा अजिबात ऐकू नका ते सांगतात काँग्रेस वाल्याला मतदान करा एमआयएम चे कार्यकर्ते गावगाव फिरतात आणि सांगतात बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करा मी इथल्या मुसलमानांना आवाहन करतोय की तुम्ही बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलं तर मोदीने आपल्याला गोळ्या घातल्याशिवाय राहणार नाही एवढं ना लक्षात घ्या आणि म्हणून मी तो या देशाच्या राजकारणाची पात्री एवढी कधी खाली गेली नाही टीका ही असताना आज कमळेच्या खालची टीका व्हायला लागली आहे राजकारणातला पुन्हा असणारा अधिस्थान आपल्याला आणायचं असेल तर घराणेशाही संपवली पाहिजे हे लक्षात घ्या वंचित बहुजन आघाडीचे नंदुरबारचे असणारे उमेदवार डॉक्टर अंतुलिकर हे आज सगळ्या घराणेशाही संपायला निघालेले आहेत यांची निशानी आणि डॉक्टर लेकर यांची निशानी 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 या कपशी समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने त्याला विजय